रिया, रिया वहिनी, रिया वहिनी. अरे बापरे, आता संजना काय बोलायला आली मला काय माहित. काय ग संजना, काय हवंय का तुला? हा, कॉफी करून हवी का? थांब ना जरा, मला एवढी भाजी टाकते, मग देते तुला करून. नाही नाही रिया वहिनी, मला कॉफी नाही हवी. मला मला ना तुझी माफी हवी. मला माफ करशील ना ग? तू बघ ना, मला किती सांगत होती की तो विकी चांगला नाही, चांगला नाहीये, पण मी तुला आहे ना किती काय काय बोलले ना. मी असं नव्हतं बोलायला पाहिजे ना. खूप दुखवलं ना ग तुला. मी तुला असं बोलत होते, तुला खूप राग येत असेल ना ग माझा? आ, प्लीज प्लीज रिया वहिनी, मला माफ करशील का ग? प्लीज. मला नाही कळालं ग तो विकी असा मूर्ख आणि मला धोका देईल म्हणून सनी. खरं सांगते, माफ करशील का ग? अगं संजना, वेडी का काय? असं नको रडू. हे बघ, माफ करण्याचं काय त्यातमध्ये? हे बघ, मला जे वाटलं ते, मी जे काय खरं होतं ते फक्त मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि तुला जे काय आता तुला विकीने आहे ना एकाचं दोन करून काय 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 सांगितलं ना, तर ती कसं आहे माहिती आहे का, ती विकी ना अशा सगळ्या मुलींना फसवतो गोड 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 बोलून सनी. हा, हे बघ, हे बघ, ऐक संजना, रडू नकोस. तुला फक्त तुला कळालं ना तो विकी कसा मुलगा आहे? हा, आणि आम्ही सगळे तुला आहे ना बरोबर सांगत होतो, तुझा विचार करून बोलत होतो, हे कळालं ना तुला? हा, रडू नको बरं, तू रडू नकोस. आणि हे बघ, माफी बिफी मागायची काही गरज नाहीये तुला. नाही ग, नाही बघ रिया वहिनी, मी मी आहे ना अशी समजत होती की तू आहे ना माझी शत्रूच आहे, तू माझी दुश्मनच आहे, अशी समजत होती मी, माहिती आहे का? म्हणजे तू मला आहे ना एकदा दोनदा सांगितलं की अगं संजना, तुझ्या मैत्रीणप्रमाणेच आहे मी, विकीला ओळखते, विकी चांगला मुलगा नाहीये. तुम्हाला किती सांगण्याचा प्रयत्न केला मी आहे ना खरं आदित्य दादाला बोलले, आई वडिलांना, तुला जास्त करून मी आहे ना तुला लय बोलली बघ, घालून पडून बोलले मी तुला, काय काय नाही बोलले मी. हा, खरंच आहे ना, मी असं नाही करायला पाहिजे होतं ग. मी तुला लय खूप काय बोलले, मला खरंच आहे ना लय पश्चाताप होतोय अगं. हे बघ, हे बघ संजना, तू रडू नको, रडणं बंद कर. हा, आणि हे बघ, राहिलं माफी मागण्याचा तुझा, तर माफी मागायची काही गरज नाही अगं. उलट आहे ना तुला आहे ना, हे बघ, तुझ्या डोळ्यावरची पट्टी निघाली ना. हा, हे बघ, विकीचा असली चेहरा तुझ्यासमोर आलाय का नाही? विकी कसा मुलगा आहे, कसा नाही आहे, हे तू तुझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं, स्वतःच्या कानाने ऐकलं, ह्यातच सगळं आलं अगं. हा, आम्हाला तेच पाहिजे होतं की बाबा तू त्यातून आहे ना लवकर बाहेर पडावी. कारण कसं आहे माहिती आहे का, आता तर तो जर चांगला मुलगा असता तर मी, तू विचार कर ना, तू मला सांगितलं होतं स्टार्टिंगला की मी एका मुलावर प्रेम करते, तर मी सगळ्यांना म्हणवलं होतं का नाही? मी म्हणलं आपण आहे ना, तू करतोय ना ते मुलगा तुझ्यावर प्रेम, तर आपण आहे ना म्हणलं बघू तो मुलगा कसा आहे कसा नाही. हा, मी सगळं प्रयत्न केला, पण नंतर तो विकी असं मला कळालं ना, तर तो कसा आहे कसा नाही मला माहित होतं ग, म्हणून मी तुझा विरोध करत होती. असं वाटत होतं की नाही बाबा, हे आहे ना तुला सुद्धा फसवतोय, जसं मला फसवलंय ना तसं तुला सुद्धा हा फसवतोय. आणि तुला फसवतोय म्हणजे तुझ्या प्रेमच नव्हता करत तो, माझा बदला घेण्यासाठी हे सगळं सगळं आहे ना तुझ्या प्रेमाचं नाटक करत होतं, माहितीये का? हेच मला तुला पटवून द्यायचं होतं, म्हणून मी तुला आहे ना तुझ्या विरोधात बोलत होती, माहितीये का? हो, बरोबर बोलते तू. तू आहे ना बघ, आदित्य दादाने तू मला सगळं खरं सांगितलं, मी विश्वास का नाही ठेवला, मला ह्याचाच पश्चाताप होतो माहितीये का? रिया वहिनी, तुला माहितीये का, हा, विकी एका मुलीसोबत बोलत होता बघ, तिचं नाव काहीतरी सोना का सोनाली असं काहीतरी नाव आहे. हा, जेव्हा मला कळालं मी त्याला जागेवर पकडलं माहितीये का?
आणि त्याने मला माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण आहे ना मला सगळं खरं खरं कळालं होतं. आणि परत काय म्हणला माहितीये का? म्हणला, ए संजना, जा, तुझ्यावर नाही प्रेम करत म्हणला, तुझ्या वहिनीचा बदला घेण्यासाठी मी हे सगळं केलंय म्हणला, माहितीये का? आणि मग हे सगळं झालं आणि ती दुसरी मुलगी ना, तिला पण कळालं ना की हा धोका देतोय म्हणून तिने नाकारलं, ते सोडून गेली आणि परत माझी माफी मागण्यासाठी आला होता खोटं खोटं, माहितीये का? आणि माहिती आहे का तुला रिया वहिनी, मी ना घरी पण येणार नव्हते, मी स्वतःला संपवणार होते. मला असं वाटलं की मी सगळ्यांना दुखवलंय, सगळ्यांना दुखवलंय म्हणून मी स्वतःला संपवणार होते, माहितीये का? आणि मला आदित्य दादाने समजून सांगितलं, म्हणलं की असं काही करू नको. त्यांनी मला लय समजून सांगितलं. खरंच अगं, माहितीये का, नाहीतर बाई, मला आहे ना खरं तुला तोंड दाखवायला आई बाबांना हे सगळ्यांना सगळ्यांना मला असं वाटत होतं की मी कुठल्या तोंडाने जाऊ त्यांच्याकडे, काय म्हणून जाऊ, मी त्यांना किती दुखवलंय, किती काय काय बोलले आणि मी तुला खूप काय काय बोलले घरी या वहिनी. I am sorry, I am sorry, खरं सांगते मी, मला खरंच आहे ना माफ कर तू. अगं ए वेडाबाई, नको रडू ना बाळा, तू नको रडू. हे बघ, तुला पश्चाताप झालाय ना, हा? आणि हे असं डोक्यात आहे ना, तू डोक्यातून ते सगळं विकी विकी नावाचं खूळ आहे ना काढून टाक. हा, आणि हे बघ, तू आहे ना, हे बघ, आता आहे ना तुला खबरदार बघ, जर तू असं डोक्यात आणलं ना, हा, की मी सगळ्यांना आहे ना सगळ्यांना दुखवलंय, मला काय जगण्याचा अधिकार नाही वगैरे, हा, हे बघ, तुला आहे ना तुझ्या दादाने समजून सांगितलं, तुला पटलं ना ते सगळं, म्हणूनच तू घरी आली का नाही? हा, मग आता ते लक्षात ठेवायचं. तुझा आदित्य दादा काय म्हणलाय? हा, आता तुला असं वाटतं का नाही तू सगळ्यांना दुखवलंय? मग तू जर स्वतःच्या जीवाचं काय कमी जास्त केलं तर अजून ते तू आम्हाला सगळ्यांना दुखवते का नाही? हा, ही पॉईंट मेन लक्षात ठेवायचा. हा, आणि ते विकीला ना आता विसरून जा, ते विकीचं घरात नाव सुद्धा काढू नको आता. हं? हळूहळू आहे ना तू हळूहळू सगळं विसरशील आणि पहिल्यासारखं तू आहे ना सगळं एकदम आनंदी राहशील. हं? अजिबात तू अजिबात टेन्शन घेऊ नको. हं? मला सांग, तुझ्यासोबत काय काय करू खायला सांग बरं. हं? कॉफी करू? जा तू तुझ्या रूममध्ये जाऊन बस आणि बिलकुल टेन्शन घेऊ नको, आहे ना आम्ही सगळे. हं? हो, हळूहळू मी मी विसरणारच आहे त्याला. पण काय माहिती का रे वहिनी, मी लय मनापासून प्रेम केलं होतं ग, मी लय स्वप्न बघत होती माहिती का? मला असं एवढं गोड बोलत होतं ना, मला असं वाटत होतं की खरंच आहे ना हा मुलगा माझ्यावर किती प्रेम करतोय, किती माझ्यासाठी वेडा झालाय. ते तुझ्याबद्दल म्हणत होता की रिया मला अशी करते, तशी करते, पैसे मागते, किती खोटारडं निघला ग. मला खरंच ते डोक्यातूनच जाईना, मी काय करू हेच कळत नाही मला. होय का? मग त्यासाठी ना मोठे माणसं जे सांगतात ना ते ऐकायचं असतं. हा, नाही मला काय म्हणायचंय, तुझा भाऊ म्हणत होता ना, आदित्य दादा काय म्हणत होता, ती पोरग चांगलं नाही, चांगलं नाही संजना, त्याला उलट बोलत होती. हा, मला सुद्धा ती पोरग आलं होतं ना इकडे भेटाय, मला पटलं नाही. हा, मी सांगते मला पसंत नाही पोरग, पण ही रिया म्हणजे नाही चांगलं चांगलं, परत रियाने विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला, पण तुला ती पोरगच लय हवं होतं. बस आता रडत. हा, लय स्वप्न बघत होती आणि काय करत होती. हा, अगं मोठ्या माणसाचं जरा ऐकावं कमीत कमी. तू तुझा मोठा भाऊ आहे आदित्य, हा तुझा दुश्मन आहे का? त्याला उलट सुलट बोलत होती. हा, बैलच झाला, बायकोचं काय ताटाखालचं मांजरच झालं आणि असंच आहे तसंच आहे, त्याला बिचारायला बोलत होती. हा, शेवटी कुणी वाचवलं तुझं आयुष्य? कुणी वाचवलं शेवटी? वाचवलं का नाही भावानीच? हा, आणि त्यालाच घालून पाडून घालून पाडून त्या पोराला बोलती आणि आता बसली मुळू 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 रडत.
आई, हे बघा आई, तुम्ही नका आता संजनाला काही बोलू नका. हे बघा, ती ऑलरेडी आहे ना टेन्शनमध्ये आई. ती हो का स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आणि झालं ना हो का आता तिने मनापासून त्या पोरावर प्रेम केलं केलं होतं. आता त्या पोराने धोका दिला, त्यातमध्ये हिची काय गलती सांगा बरं? हा, आणि हिला विश्वास वाटत होता त्याच्यावर म्हणून आपल्या विरोधात बोलली ना ती. हा, पण आता झालं ना सगळं समोर समोर तुमच्या, आता तिच्या समोर सगळं आलंय ना जे काय आहे ते. हा, हे बघा आई, तुम्ही तुम्ही तिला काय बोलू नका, ती टेन्शनमध्ये आधीच.
अगं रिया, पण टेन्शन मध्ये काय आपण दिलं का टेन्शन? हा, अगं ह्या कार्टीला मोठ्या माणसाचं तरी जरा थोडं ऐकावं एवढं तरी कळायला पाहिजे ना. आपला सख्खा भाऊ सांगतोय, भाऊजाई सांगते, आई वडील सांगते, तरी सुद्धा तिला अक्कली आहे ना? हा, काय शेण खाते का काय आणच खाते ना, एवढं कसं कळत नाही तिला? हा, आणि टेन्शन येतं म्हणते, टेन्शन कसलं टेन्शन? हा, अगं मला सांग तू, हिने काय केलं? हा, काय केलं हिने? आम्हाला टेन्शन दिलं, त्या भावाला उलट सुलट बोलली, तुला उलट सुलट बोलली. हा, कुणाला सोडलं नाही कुणाला. ती पोरगच तिला लय पोरासोबतच लग्न करायचं नाही तर मी जीव देईल, जीव देईल. हा बघ, अगं तो जीव जरी दिला तर ते पोराला काय फरक नाही पडणार. आलं ना तुझ्या डोळ्यासमोर, आला ना ते पोरग कुठल्या लायकीचं आहे ती. हा, कळालं ना? मग आता कशाला रडत बसली मुळू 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 मुळू? हा, आम्हाला सगळ्यांना टेन्शन देऊन सनी आता हिला बोलायचं पण नाही का आता आम्ही?
आई, मग आता मी काय करू? मला पश्चाताप झाला, मी सांगितलं ना, मी माफी मागते ना. रिया वहिनीची पण माफी मागितली मी, सगळ्यांची माफी मागते ना मी. मी आता काय करू सांग बरं? मला मला ते पोरगं खरं वाटत होतं म्हणून मी अशी बोलली ना. मी काय जाणून बुजून केलंय का असं तुम्हाला बोलते एवढं? मी माफी मागते सांगते ना, मी काय करू आता सांग बरं? तुम्हाला एवढं सारखी बोलते, सारखी सारखीच तू आई बोलायला लागली मग मला आता.
अगं बोलू नाही तर काय करू? आरती वळू का तुझी आरती? अगं नशीब समाज फक्त बोलतीच आहे मी. घरातले कुणी बोलत नाही तर, नाहीतर आहे ना तुझा बाप जर कडू असताना आता चांगलं धुवून काढले असते, हाणली असती चांगली तुला. हा, आणि कस बोलती बोलती, मी बोलतीच आहे फक्त, मी हेच म्हणते तुला. अगं संजना, तू लय म्हणत होती हा त्या पोरासोबत लग्न करते मी, पळून जाऊन लग्न करते ही. अगं पळून जाऊन लग्न केलं असतं ना तर तुला अक्षरशः ना आम्ही घरात घेतलं नसतं, तिकडंच मेली म्हणून सोडून दिली असती. मेली म्हणून म्हणले असती, जिथं इज्जत घालवली, आमची इज्जत केली नाही ना, आई बापाला दुखून सनी तिने पळून जाऊन लग्न केलं ना, हा आणि किती पश्चाताप झाला असतं तर मी तुला अजिबात दारात उभा केलं नसतं बघ. हा, तुम्ही जी मुली आहे ना, आई बापाचा विचार करत नाही, प्रेम प्रेम करून पळून जाऊन लग्न करता ना, हा मग असं पश्चाताप करावा लागतो बघ मग. हा हा, आणि त्याच्यासाठीच मोठ्या माणसांचं ऐकायचं असतं. तुम्हाला प्रेम म्हणजे असं दोन गोष्टी चांगल्या बोलल्या, गोड गोड बोलल्या की तुम्हाला आई बाप म्हणायचं नाही, बहीण भाऊ म्हणायचं नाही, सगळे शत्रू वाटायला लागतात तुला. हा, असे तर तुम्ही लेकर आहे आणि परत रडत बसते काय अजून?
अगं आई, मग काय म्हणणं आहे तुझं? तुझं काय म्हणणं आहे सांग ना. मी एवढी माफी मागते, हे तुला काय म्हणायचं आई? मी स्वतःला संपू का, जीव देऊ का मी? सांग बरं, काय करू सांग बरं? हा, मी हे बघ आई, तिकडे कॉलेजला मला कळालं होतं ना, तर मी स्वतःचा जीव द्यायला चालली होती, स्वतःला संपवायला चालली होती मी. कळलं का तुला? हे बघ आई, आता तुझं जास्त बोलले ना, मी खरंच सांगते, स्वतःला संपवल बघ. तू काय आता मी किती वेळा सांगते माझ्याकडे चुकलं चुकलं, तू काय आता चूक होत नाहीये का? मी लय बोलायला लागले आई. हे बघ, मला लय बोलायचं तुझ्यासोबत, मला नाही बोलायचं, लय बोलायला लागले तू.
हा दी दी धमकीच दी, फक्त धमकीच दी ना, आईला बापालाच बोलव, अजून दुखव. हा एवढी सगळी अक्कल आली, एवढ्या पोराने फसवलं. हा नशीब किती काय काय ह्या दुनियामध्ये घडतं या. हा पळून जाऊन लग्न करतात, आई बापाच्या विरोधात जाऊन लग्न करतात आणि मग मारतात अशाच. हा तर पडून तर पडून मारून टाकलं त्यांना तरी कुणाला काय, त्यांना काय कळतंय का एवढं? हा आणि अजून धमकी देते मी जीवाचं काहीतरी करीन म्हणून. हिची अक्कल अजून ठिकाणी आलीच नाही एवढं सगळं घडलं तरी. हा
आई आई शांत राहा, शांत राहा. अहो संजनाला आहे ना पश्चाताप झालाय आई, तुम्ही नका बोलू तिला. हे बघा ती खरंच माझी माफी माग, खरंच आहे ना माफी मागत होती आणि ती मला म्हणत होती मी आईवाल्यांना दुखवलंय, सगळ्यांना दुखवलंय मी, म्हणजे मला जास्त बोलले ना तर तिला खरंच अहो आई तुम्ही नका बोलू काही. काय माहिती का ती आता लय टेन्शनमध्ये बघा आणि तुम्ही असं तिला बोलताय म्हणल्यानंतर ती खरंच काहीतरी करून घेऊन. आई नका बोलू प्लीज, तुमच्या पाया पडते. आपण आहे ना तिला आता आहे ना साथ द्यायला पाहिजे, तिला आधार द्यायला पाहिजे. ती खरंच आतून तुटली हो आई, नका बोलू तुम्ही असं काही.
घरी आपण हिला किती समजून सांगितलं. अगं ती शांताबाई म्हणणारी त्या बिचारीला का हातातलं काम सोडून इथं यावं लागलं ना. हा आता त्या बिचारीला कळालं, आता चार बायांना कळालं ही अशी अशी अरे याची नणंद म्हणणारी अशी तशी, कळत नाही का? इज्जत हिला कळते का नाही? हा एवढी कसली ही झाली होती.
हे बघा आई, ते शांता काकू तशा नाहीत की इकडे तिकडे सांगणाऱ्या नाही येते. हा तुम्हाला माहित नाही त्या शांता काकूचा स्वभाव चांगला आहे. ते काय आहे ना ह्याची इज्जत त्याची इज्जत काय सगळीकडे आहे ना ती पसरवणाऱ्या नाही येते. हा समजूतदार आहे तर मला माहित आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
अगं पण हिला किती चांगलं जी नाही ती तिला पुरवलं ना संजनाला. हा जी नाही तिचं लाड केलं आणि आयुष्यात हिच्या पोरगं आलं तर लगे आई बापाला शत्रू म्हणते, सगळ्यांना शत्रू म्हणते. सगळ्या भाऊ एवढं सांगतोय वरडू वरडू तरी त्याला शत्रू म्हणते. हा अगं मेलेली बरी की मग. हा म्हणे मी कॉलेजला चालली होती आणि तिकडेच मारणं, मेली असती तर चालली असती.
आई काय पण काय बोलताय? हा प्लीज असं नका काही बोलू उगाच. हे बघा आई तुम्ही शांत राहा जरा, जाऊ तुम्ही हॉलमध्ये जाऊन बसा, मी तुमच्यासाठी चहा बनवून आणते, जावा बरं तुम्ही.
कार्टी एवढं कळू नाही का? हा किती वेळा सांगितलं, भाऊ सांगतो एवढं वरडू वरडू तरी स्वतःच नातून माझ्यावरच वरडती.
बापरे आई खरं लईच बोलतात बिचारे, संजनाला पश्चाताप झालाय, आईने समजून घ्यायला पाहिजे ना जरा. आई त्यातमध्ये अजून तिला बोलतात ते बिचारे आधीच तर खचली या, कसं सांगावं समजून.
कुठं चालली शालिनी?
का हो मी काय सांगू तुम्हाला मी कुठं चालले काय चालले? हा तुम्ही लग्न केलं त्यावेळेस मी विचारलं तुम्ही का लग्न केलं म्हणून, मग मी कुठं का जाईना, तुम्हाला काय करायचंय?
अगं तसं नाही, आता तुझ्यासोबत चांगलं बोलायचं ठरवलंय ना मी. तर नाही काय तर सोबत चांगलं नाही वागायचं. तशी काय शेवटी दुसरी बायकोला काय इज्जत असते, बरोबर आहे का नाही? हा शेवटी पहिलीची पहिलीच असती, पहिलीचं चालतं तसं दुसरीच चालतंय बी. म्हणून मी ठरवलंय की माझ्या पहिल्या बायकोसोबतच मी चांगलं बोलणार म्हणून.
अगो बया, नवरा खरंच चांगलं बोलायचं ठरवलं का काय? तनयाच्या आईने चांगलं झापलेलं दिसतंय. काय गोळ्या बिळ्या खाण्याच्या धमक्या दिल्या का काय ह्याला? होय खरं का काय? का काय उगा कोणाच्या सांगण्यावरून करताय का खोटं खोटं बोलताय?
हे बघ शालिनी, आता तुझ्यासोबत चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय तरी तुला डाऊटच येतोय. हा मग आता कसं बोलायचं सांग बरं. हा तनयाला का बाहेर बोलू का त्यासोबत वाईट तुझ्या समोर वागतो मग तर कळेल ना तुला. हा आणि तुला एक सरप्राईज द्यायचंय मला. हं?
आता डाऊट येणार नाही तर काय? हा, आता मला तुम्ही कधी चांगलं बोललंच नाही, दोन गोष्टी प्रेमाच्या बोललंच नाही, तर मग अचानक जर चांगलं बोलायला लागलं तर मग मला काहीतरी वाटेलच ना किंवा काहीतरी ह्यांच्या मनात काय आहे का काय, स्वार्थीपणा आहे का काय, किंवा माझ्याकडे काय महत्वाचं काम आहे का काय, असं वाटणारच ना, साहजिकच आहे की. सांगा बरं तुम्ही. आणि काय सरप्राईज माझ्यासाठी काय आहे? म्हणजे काय गिफ्ट वगैरे आणलंय का? हा, काय आहे सरप्राईज काय आहे? तू आहे का माझ्या पोराला बोलते का नीट? ते चांगलं बोलायला त्याच्याकडून अपेक्षा करते. काय हो, आपल्याला थोडासा जळालेला वास येतोय का हो? कारण कसं आहे, तुम्ही आता माझा नवरा सरप्राईज देणार आहे माझ्यासाठी, चांगलं बोलण्याचं पण तुम्ही बोलताय ना असं मला चांगलं बोलणार आहे म्हणून, म्हणून मला पाठीमागून काहीतरी असं जळाल्यासारखा वास येतोय हो. तुम्हाला येतोय का हो? होय, मला म्हणते काय जळालं, कळल, थांब थोडं वेळ जरा थांब. काय हो बाळूजी, आवाज दिला मी?
तनया, झालं का नाही स्वयंपाक पाणी झालं का नाही? जरा वेळेवर उठत जा ना लवकर. हा, तुला माहित आहे ना, हे शालिनीला पण लवकर नाश्ता लागतो, जेवण लागतो. हा, मला लागतं, आईला लागतं, तुला कळत नाही का लवकर उठून स्वयंपाक हे करायचं? हा, हे बघ, ही माझी पहिली बायको आहे, तिला वेळेवर जेवण देत जा, कळलं का? नाहीतर राहायचं असेल इथं तर नीट राहायचं, नाही तर चालतं व्हायचं, कळलं का?
होय, लवकर लागतं का जेवण? मग तुमच्या पहिल्या बायकोला, तुमच्या आईला हाताने करून खात जावा म्हणावं. हा, मला लग्न करून आणलंय, मला काय मोल करेन म्हणून सनी आणलंय का? कामवाली म्हणून सनी इथं कामाला आणलंय का तुम्ही? हा, मी बायको आहे तुमची, मला जमणार नाहीये, कळलं का? ए, काय बोलती का? हा, बघितलं का? हो का, बघा बघा कशी बोलते, चुर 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 बोलते. मी बोलते का तुम्हाला असं? तुमच्या आईला पण कसं बोलते? हा बघा, कशाला ऐकून घेताय तुम्ही तिचं? हा, लावा केक मुस्काडीत.
तनया, काय बोलती तू? हा, खालच्या आवाजात बोलायचं, असं बोलायचं नाही. सांगितलं ना, लवकर उठून स्वयंपाक बनवत जा, आम्हाला लवकर जेवण करायला लागतं. हा हा आणि शालिनीला असं उलट बोलायचं नाही. माझ्या आईला, शालिनीला, मला जेवण लवकर लागतं, लवकर उठायचं आणि जेवण करणार इथं ना इथं राहायचं नाही, चालतं व्हायचं, तुझ्या आईच्या इकडे जायचं, कळलं का? हा, ती माझी बायको आहे, हक्काची पहिली बायको की जर केली तर ना तू शेवटी दुसरी आहे, समजलं? हा, राहायचं असं तर व्यवस्थित राहायचं, नाही तर चालतं बघायचं.
अहो जाऊ द्या, हो जाऊ द्या, काय नाही, ही शेवटी ना दुसरी ती दुसरीच आहे, तिला कोण म्हणत असतं लग्नाचं? जशी मी तुमची हक्काची बायको आहे ना, पहिल्या बायकोचा सगळा अधिकार असतोय. अजून काय मी सोडचिट्टी दिली का तुम्हाला? आणि देणार नाहीये. घ्या घ्या तिच्याकडून सोडचिट्टी घ्या आणि लावा तिला हाकलून सनी तिच्या आईच्या इकडं. हा, ती काय शहाणी व्हायचा किती बघा तुम्हाला कशी बोलती, घालून पडून घालून पडून कशी बोलती बघितलं का? हा, अजिबात ऐक नका, हा अजिबात ऐक नका तुम्ही.
बरोबर बोलते शालिनी तू. सोडचिट्टी घ्यायलाच पाहिजे बघ, तिच्याकडून सोडचिट्टी घ्यायलाच पाहिजे. लका तू एवढी चांगली असताना माझी बायको हिच्यासोबत लग्न केलं आणि ही मला भांडते अशी. बरोबर बोलते शालिनी.
मग मी बरोबरच बोलते, तुम्हालाच कळलं नाहीये. बरं जाऊ द्या, तसल्याच्या कुठं तुम्ही नादी लागताय? हा, ते काय शहाणी असतात होय तसल्या पोरी, दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या? ते आपला संसार उद्ध्वस्त करण्यासाठी आली ती, पण तुम्ही किती चांगलं, तुम्ही काय उद्ध्वस्त होऊन देणार आहे का? बरं जाऊ द्या, ते तुम्ही म्हणलं ना मला कसलं सरप्राईज देणार आहे वगैरे, हा काय झालं त्याचं?
अच्छा हा, सरप्राईज भेटेल भेटेल ना, थांब ना, येतंय येतंय सरप्राईज येतंय. हा, तुझ्यासाठी येतंय.
आलं आलं, सरप्राईज आलं शालिनीसाठी.
बाबा, या ना बाबा, मी पाणी आणते.
नाही बाळा, कशी बरी आहे ना?
हो बाबा, मी बरी आहे. तुम्ही कसे आहेत?
मी पण बरं आहे. जा पाणी आण आपल्याला, जा.
हो बाबा, आलेस.
मामा या ना, या.
हो बाई, बाबा आले म्हणजे बाबांचा तर सरप्राईज नाहीये. काय नक्की यांच्या डोक्यात काय चाललंय?
हो हो जावाय बापू. शालिनी, तू म्हणत होती ना सरप्राईज, हे बघ हे सरप्राईज तुझ्यासाठी बाबा आले ते तुला भेटायला.
हो का, हो का? या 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 ना, या ना, या ना बाबा, या ना बाबा. अचानक कसं काय फोन नाही केला, काय नाही?
अचानक अचानकच यावं लागलं बाळा शालिनी. हा काय माहितीये का, आता तुझ्याविषयी मला एवढं सगळं माहीत झालं म्हणल्यानंतर अचानक यायला पाहिजे का नाही? हा जाऊ दे, चहा पाणी होऊ दे, मग सांगतो मी का आलोय ते. हं?
अयो, बाबांना तर काही कळालं तर नाही ना? काहीच काय कळा नाही बाई मला तर.
काय झालं शालिनी, काय विचार करते का? हं? माझ्यापासून काय लपवलं नाही ना?
नाही नाही बाबा, नाही नाही. आलेच मी, चहा टाकते.
हो हो, चहा टाक आणि बॅग पण भर तुझी. हं?
बॅग का हो बाबा, बॅग भरायची माझी?
सांगतो ना, सांगतो. हं? चहा पाणी हे झालं का नाही, तू बॅग ही भरून सनी रेडी ठेव, मग सांगतो मी. हं? जा जा जा.
बाळू, जा, बसाय आणि येवाय ना खुर्ची बसायला आणि जा.
हो आई, आलोस. येईन बाय, टेन्शन घेऊ नका. हं? शालिनीला काय बोलायचं ते बोलतो आणि इथून घेऊनच जातो आणि कशी येत नाही हे बघतो मी. हं?
हो हो येवाई, बसा ना, बसा तुम्ही. आलेच मी.